नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. कैलासवासी स्वर्गीय राजाराम इंगळे यांना बाराव्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. सेवानिवृत्त जिल्हा पोलीस अधीक्षक स्वर्गीय राजारामजी इंगळे यांना बाराव्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. राजाराम इंगळे यांनी आपल्या अपत्यांना उच्च शिक्षित करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. मुलगी डॉक्टर सौ आरतीताई हरिभाऊ फुपाटे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, जावई डॉक्टर हरिभाऊ फुपाटे, मुलगा जितेंद्र राजाराम इंगळे, सहसंचालक कोषागार मुंबई, मुलगा डॉक्टर राकेश राजाराम इंगळे, सून डॉक्टर सुनीता राकेश इंगळे अशा उच्च शिक्षित कुटुंबाचे कुटुंब प्रमुख स्वर्गीय राजाराम इंगळे यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीसमध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात येलदरी या छोट्याशा गावामध्ये झाला होता व त्या काळातील आदिवासी समाजातील उच्च शिक्षित अधिकारी होण्याचा मान त्यांना मिळाला. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक पदापर्यंत आपले कर्तव्य बजाविले. त्याहीपेक्षा त्यांनी आपल्या मुलांना अतिशय उच्च शिक्षित बनवून समाजामध्ये मानासन्मानाने जगण्याचा हक्क मिळवून दिला. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी श्रीमती सुमन राजाराम इंगळे या दोन्ही महानुभावांनी आपल्या अपत्यांना अतिशय उच्च शिक्षित बनवून समाजाला एक आदर्श घालून दिला आहे. आज त्यांच्या बाराव्या पुण्यतिथीनिमित्त माणुसकीची भिंत येथे मुलगी डॉक्टर सौ आरतीताई हरिभाऊ फुपाटे, जावई डॉक्टर हरिभाऊ फुपाटे, मुलगा जितेंद्र राजाराम इंगळे, मुलगा डॉक्टर राकेश राजाराम इंगळे यांनी स्वर्गीय राजाराम राघोजी इंगळे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करून गोरगरिबांना अन्नदान केले. यावेळी इंगळे परिवार, फुपाटे परिवार व येलदरी येथील गावकऱ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.